विधानसभा निवडणुकीत निकाल जाहीर झाल्यानंतर आता शपथविधी आणि मंत्रिमंडळाची चर्चा सुरू झाली आहे. मागील मंत्रिमंडळातील तिघेजण कॅबिनेट मंत्री राहतील हे जवळपास निश्चित झाले आहे. मात्र अजूनही एक राज्यमंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. चौथा मंत्री कोण होणार यावर चर्चा जळगाव जिल्ह्यात सुरू झाली आहे. जळगाव जिल्ह्यात महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झाले असून यात भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवारांचा समावेश आहे. यात जामनेरचे मंत्री गिरीश महाजन, शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अनिल पाटील हे देखील निष्ठावान असल्याने यांना पुन्हा संधी देणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. यात भुसावळ मतदारसंघातून सलग चौथ्यांदा निवडून आलेले तसेच अनुसूचित जाती जमातीमधील उमेदवार संजय सावकारे यांना राज्यमंत्री म्हणून प्राधान्य मिळू शकते. तर दुसरीकडे खानदेशातून सर्वाधिक मताधिक्य मिळवलेले आमदार सुरेश भोळे उर्फ राजूमामा यांची तिसरी टर्म असल्याने त्यांचेही नाव चर्चेत आहे. तर शिवसेना शिंदे गटाकडून पाचोरा येथे सलग तिसऱ्यांदा निवडून आलेले किशोर पाटील यांच्यासह घराण्यात सलग तिसऱ्यांदा आमदारकी मिळालेले चोपड्याचे प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांचेही नाव राज्यमंत्रीपदासाठी चर्चेत आहे, अशी माहिती आज दिनांक 26 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता सोशल मीडियावर या चर्चा रंगू लागल्या आहेत.